Ramakrishna Hari, Mauli ॲग्रोमध्ये आपलं सरचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण आलो मिलिटरी कॅम्प कोल्हापूरमध्ये. इथं पॉईंट पाहायचा आहे. चांगला मोठा एरिया आहे आणि इथं 7000 झाडं लावलेली आहेत. आपण जे ब्रीदवाक्य आपण सांगतो की झाडे लावा, झाडे जगवा आणि पृथ्वीला वाचवा. पृथ्वीचं जे तापमान वाढालं आहे त्या तापमानवाढीसाठी आपल्याला झाडं लावणे काळाची गरज आहे. आज आपल्याला जरी वाटत नसेल तर उद्या भविष्यकाळामध्ये आपली येणारी जी पिढी आहे ती जर सुख समृद्धीनं राहायचं असेल तर पृथ्वीचं तापमान हे मेंटेन राहणं गरजेचं आहे. जर त्यामध्ये वाढ होत गेली तर माणसं होरपळून मरतील अशी परिस्थिती आहे. आज इथं आपल्या इथं 7000 झाडं लावलेले आहेत. त्या 7000 झाडांना पाणी कमी पडतं आहे, म्हणून इथं आपण पॉईंट दाखवायसाठी आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो एरिया किती आहे, कसा आहे. ड्राय एरिया आहे. इथे एक त्यांची स्वतःची एक विहीर आहे, म्हणजे मिलिटरीच्या त्यांची याची. तिथं पाणी त्या पूर्ण बोरचं 2 बोर आहेत, अगदी थोडं थोडं पाणी येतं आहे. त्यांना बऱ्यापैकी पाणी कमी पडतं आहे म्हणताना आपण दुसरा पॉईंट दाखवायसाठी आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो एरिया कसा आहे बघा, एरियावरून तुम्हाला अनुभव येईल. आता आनंदा कांबळे पॉईंट कसा काढतात तेही आपण पाहूया, तेही तुम्हाला दाखवतो. चला तर मग आनंदा कांबळे. शेतकरी मित्रांनो पहा, अगदी डोंगराळ एरिया आहे, झाडी वगैरे भरपूर आहे. गवत जर बघितलं तर आमच्या छातीला लागेल एवढं गवत आहे. ह्या गवताच्या एरियामध्ये आपण पॉईंट काढतोय. बरेच शेतकरी असे म्हणतात की पीक जर असल्यानंतर आमचे पॉईंट माऊली तुम्ही काढू शकता का? तर इथं बघा, अक्षरशः जर उभारलं तर हे सर आहेत बघा, हे मेजर आहे तिथले, ऑनलाईन ड्युटी आहे त्यांची. तर त्यांच्या अगदी त्यांच्या डोक्यावर गवत आहे. त्या गवताच्या ह्याच्यामध्ये आपण पॉईंट काढालो आहे बघा. भरपूर मोठा आहे, क्षेत्र भरपूर आहे, डोंगर आहे, पूर्ण सगळं दाखवता येणं एवढं शक्य होणार नाही. आता आनंदा कांबळे आपल्याला पॉईंट काढून कसे दाखवतात बघा त्या पद्धतीने, आणि दोन्हीही दाखवतोय. म्हणजे डिटेक्टर मशीनही पॉईंट दाखवायचा आपल्याला आणि पॉईंट आनंद कांबळे आता मशीन दाखवत आहेत. आता इथं जास्त फिरता येणं शक्य नाही, कारण चालायला म्हटलं तरी पण स्वतः आपण जे चालत जातोय.
इथे एक लाईन आहे, ठीक आहे.
इथे एक लाईन दाखवते बघा, आपण पॉईंट जुळवत आणलेला आहे,
हां, पॉईंट हां जुळवलेलं आहे.
कारण जागेअभावी आपण जिथं जातोय तिथूनच वाट तयार होते असं आहे. म्हणजे एवढं गवत आहे इथं भरपूर.
हा, इथं फ्रॅक्चर सापडलं आपल्याला.
आता ह्या इथं एक आपल्या लेअर सापडलेले आहे.
मग ते आता हे पण
आता अँटेना बंद केला बघा. मग अँटेना बंद केल्यानंतर आता लेअर दाखवते बघा कशी आहे. पॉईंट फिक्स कसा होतोय बघा, पॉईंट फिक्स व्हायला लागला बघा. बघा बाजूला गेलं फिरायचं बंद झालं, जवळ गेलं फिरायला लागलं. म्हणजे पहिले मग शेतकरी काय म्हणायचे की तुम्ही ते रॉड स्वतः हाताने फिरवताय. आता हे मशीन समोरच आहे बघा.
मशीन आहे हे पहा.
बघा, म्हणजे आम्ही जे करत होतो ते खोटं करत नव्हतो, ते बरोबरच करत होतो. म्हणजे शेतकऱ्यांनी हे जाणून घ्या. बघा, आता आनंदाजी आपल्याला रॉडनं पण दाखवा, लेअर दाखवा, कुठल्या लेअरला किती पाणी आहे तेही दाखवा. फक्त जागे अवयव आपण पूर्ण दाखवू शकत नाही, गवत फार आहे.
बघा इथे एक लाईन आहे
ह्या इथे एक लाईन दाखवते बघा,
आणि इथे एक लाईन आहे,
ह्या इथे एक लाईन आहे, दोन्ही लाईन दाखवतात.
दोन एक लाईन दाखवतो.
दोन्ही लाईनचं इकडं समोरून दाखवा आनंदाजी.
जॉईंट आहे इथं.
जॉईंट आहे, जॉईंटला पाणी किती आहे दाखवा.
हां, हा बघा जॉईंट इथं आहे. तर सरासरी पाणी बघा इथं
पाणी बघा इथं किती दाखवते,
2 इंचाच्या वर दाखवते
2 इंचाच्या वर पाणी दाखवते बघा इथं.
सरासरी.
पर आपल्याला लेअरला पाणी दाखवा, म्हणजे प्रत्येक लेअरला किती किती पाणी आहे तेही दाखवा.
इथे एक लेअर आहे, त्या लेअरला बघा 1 ते 1.25 इंच पाणी आहे.
एक 1.25 इंचाच्या आसपास इथं पहिल्या लेअरला पाणी दाखवते. 2 लेअर आहेत, ह्या दुसऱ्या लेअरला पाणी बघा,
त्याला एक 1.5 इंच दाखवते, म्हणजे 1.5 1.25 म्हणजे एक 2.5 इंच दाखवते, म्हणजे आम्ही सरासरी.
ह्याला एक 1.5 इंच दाखवते पाणी. 2.5 इंचाच्या आसपास फायनल पाणी 2.5 इंचाच्या आसपास दाखवते.
ठीक.